आज आपण काकडीचे खमंग आणि खुसखुशीत असे थालीपीठ बघणार आहोत. या थालीपीठामध्ये काकडी किसून घातल्यामुळे आपल्या शरीराला फायबरसुद्धा भरपूर मिळते. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
दोन ते तीन काकड्या किसून घेतलेल्या आहेत. वाटणासाठी आवडीप्रमाणे मिरच्या, आलं, लसूण आणि जिरं हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात.
दोन वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ,
सगळ्यात कमी अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. किसलेली काकडी यामध्ये आपण घालून घेऊयात. यानंतर आपण मसाले बघूयात. दोन चमचे कसुरी मेथी, एक चमचा पांढरी तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे मिक्स करून घेऊयात. यानंतर मिक्सरला वाटलेलं हिरवं कोरडं वाटणसुद्धा आपण यामध्ये मिक्स करूयात. आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये घालूयात आणि हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून मळून घेऊयात. यानंतर पोळपाटावरती एक कॉटनचा कपडा ओला करून घेऊयात आणि पोळपाटावरती पसरवून त्यावर थोडंसं पाणी शिंपडूयात. यानंतर पिठाचा चपातीच्या एवढ्या आकाराचा एक गोळा घेऊन त्याला हाताने थापूयात. मधून मधून त्याला थोडासा पाण्याचा हात लावून गोलाकार, खूप जास्त पातळ किंवा खूप जाड असं आपल्याला थापायचं नाही. मध्यम थापून झाल्यानंतर एका बोटाने आवडीप्रमाणे त्याला होल तयार करून घेऊयात. गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. यामध्ये आपण हे थालीपीठ भाजून घेऊयात. हे जे थालीपीठचे होल आहेत यामध्ये आता आपण थोडं थोडं तेल घालून दोनही साईडनी हे थालीपीठ व्यवस्थित भाजून घेऊयात. या थालीपीठाला दोनही साईडनी व्यवस्थित गोल्डन रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे आणि कडेकडेने थोडंसं तेलसुद्धा सोडायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तूप किंवा बटर याचा वापर करू शकता. हे पहा किती सुंदर आपलं हे थालीपीठ तयार झालं आहे.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.